अद्वैताचा साक्षात्कार भले तू दिलास तरी मला आत्मस्थिती ब्रह्मभाव काहीच नको, मी भक्त तू देवा ऐसे करी. मला तुझा भक्त म्हणून वेगळं राहण्यात आनंद आहे. आणि देवा कशी भक्ती आहे बघा. मला एका प्रश्नाचं उत्तर द्या. आपण जागे आहात का सगळे? आपण जागे आहात? पंचपक्वान्नाचं ताट समोर भरलेलं आहे. ताटातला घास ताटात असताना आनंद देतो, पोटात असताना आनंद देतो की ओठात असताना आनंद देतो? आपण जागेपणी ऐकताय ना? ताटातला घास आनंद कधी देतो? ताटात असताना, पोटात गेल्यावर की तोंडात असताना? तोंडात असताना ना. त्याला अद्वयत्व असं शास्त्रकारांनी सांगितलंय. द्वैत, अद्वैत आणि अद्वयत्व. भगवंतापासून वेगळं राहणं द्वैत, भगवंताशी एकरूप होणं अद्वैत, आणि एकरूप आहे हे माहीत असून सुद्धा वेगळं राहण्याची अपेक्षा करणं अद्वयत्व. विठ्ठल महाराज म्हणाले, असा भाव माझा जागृत झाला, तू माझ्या मनामध्ये भावनिर्मिती केली, भावजागृती केली, आता तुझ्या आणि माझ्यामध्ये अंतर पडलेलं मला सहन नाही होणार देवा. आता माझ्या भावा अंतराय नको देवा. हे बघ, माझी तुझ्याकडून कसलीच तक्रार नाही. किती आयुष्यामध्ये चढ उतार आले होते तुकोबरायांच्या. आवली माता होती जिजाई, पांडुरंगाशी इतकं भांडण करायची, पण ती आली की नाही संसारात तुकोबरायांच्या, त्यावेळी प्रचंड श्रीमंती होती घरात. इतकी श्रीमंती, लोहगावच्या आप्पा गुळव्यांची एकुलती एक पोरगी लग्न होऊन घरात आली, डोळ्यासमोर दारिद्र्य आलं आणि मग येता जाता पांडुरंगाला शिव्यांची लाखोली. गावातलं पांडुरंगाचं मंदिर दिसलं की त्याला म्हणायचे, काळतोंड्या अरे तू माझ्यासमोर एकदा ये, नाही तुला चपलानं हाणलं तर नाव नाही सांगायची. येता जाता पांडुरंगाला शिव्यांची लाखोली. तुकोबाराय म्हणायचे, आवले अगं असं बोलू नको माझ्या पांडुरंगाला. कायम वैर इतकं पक्क होतं. कीटक भृंगन्याय वैराने ध्यास घेतला हरीचा, हा साहित्यामध्ये न्याय सांगितलाय, कीटक भृंगन्याय. इतकं वैर घेतलं भगवंताशी की शिवी देण्याचं एक निश्चित ठिकाण होतं, ते म्हणजे पांडुरंग परमात्मा. येता जाता शिव्यांची लाखोली द्यायची. आणि तुकोबाराय तिला सांगायचे, आवली काळजी करू नको, चिंता करू नको, अगं चिंतामणी आपल्याला भेटलाय जीवनामध्ये, कशापायी चिंता करतेस. सगळी प्रतिकूलता होती प्रपंचातली, सगळी प्रतिकूलता असताना सुद्धा तुकोबांनी सगळं स्वीकारलं. ठेविले अनंते तैसेची राहावे चित्ती असो द्यावे, तक्रार नाही केली. पांडुरंगाकडे कधीही तक्रार नाही केली. अहो एवढ्या मोठ्या संख्येच्या अभंगाची गाथा रामेश्वर शास्त्री ज्यावेळी इंद्रायणीच्या डोहात बुडवतात त्यावेळी खरंच मला सांगा, आपण चरित्र जाणत असाल तुकोबरायांचं, तर तुकोबरायांनी बंड पुकारलं का? लोकांशी भांडले का तुकोबाराय? गावातल्या लोकांना काही तक्रार केली का तुकोबरायांनी? नाही. तिथं बसले, तेरा दिवस उपोषण करून बसले आणि मग चौदाव्या दिवशी आले. राघवे सागरात पाषाण तारिले, तैसे तुकोबाचे अभंग रक्षिले. आरती तुकारामा स्वामी सद्गुरु धामा. चिदानंद मूर्ती पाय दाखविया. चौदाव्या दिवशी परब्रह्म साकार झालं इंद्रायणीच्या डोहात आणि गाथा हातात दिली. कारण बंड पुकारलं जगाशी नाही देवाशीच, भांडण केलं देवाशीच. तुम्ही आम्ही भांडू शकत नाही बरं का देवाशी. भांडता का आपण? नाही नाही नाही, आपला अधिकारच नाही होतो. तुकोबाराय भांडले, आमच्या जनाबाई भांडल्या. जनाबाई तर असल्या विलक्षण भांडायच्या, इथं सांगण्यासारखंच नाही अभंग. अरे विठ्या विठ्या मुळ मायेच्या कारट्या म्हणायच्या जनाबाई, फार भांडायच्या पांडुरंगाशी. नामदेव म्हणायचे, तो अधिकार होता भगवंताचा, नामदेव महाराजांचा भक्तीतला. आम्ही भांडू शकत नाही. तुकोबारायांनी देवाशी बंड पुकारलं, म्हणाले तू आलास माझ्या स्वप्नात, नामदेवे केले स्वप्ना माझी जागे, सवे पांडुरंगा घेऊन या. तू आलास, तू म्हणाला शतकोटी अभंगाची नामदेव महाराजांचे संकल्प तू पूर्ण कर तुकया, म्हणून तू माझ्या हातनं अभंग लिहून घेतलेस. वास्तविक मी तो हमाल भारवाही, तू सगळं करून घेतलंस ना, मग तूच बुडवलेस, आता तूच तार, असं भांडण केलं. आणि चौदाव्या दिवशी पांडुरंग परमात्मा उभे राहतात गाथा हातात घेऊन. हा चमत्कार जगाला दिसावा याकरता परमेश्वराची योजना होती. आणि मग असा भाव तद्रूप झाला भगवंताशी की तुकोबाराय म्हणतात आता नातं जुळलंय ना, आता तोडायचं नाही, आता अंतर द्यायचं नाही, मी सगळं स्वीकारलंय देवा, माझी कुठलीच तक्रार नाही. अभंगाचं.